Hello everyone, welcome back to my YouTube channel. माझ्या आधीच्या व्हिडिओला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला आहे त्याच्यासाठी thank you so much. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स मी पर्सनली वाचलेल्या आहेत आणि असा विचार केलेला आहे की प्रत्येक कमेंट लक्षात घेऊन ते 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 टॉपिक या पुढील व्हिडिओजमध्ये कव्हर केले जातील. सो मनालीजी म्हणून एक सबस्क्रायबर आहेत, त्यांची एक कमेंट होती की swing trading कसं केलं जातं आणि swing trading मध्ये साधारणतः आर ओ आय किती मिळतो. तर आज मी तुम्हाला एक swing strategy शिकवणार आहे आणि या strategy चं इम्पॉर्टन्स असं आहे माझ्या जर्नीमध्ये की जो माझा मायनस टू झिरोचा जो प्रवास होता तो हा या swing strategy नी पूर्ण करून दिलेला आहे. सो हा माझ्या trading जर्नीमधला खूप इम्पॉर्टंट टप्पा मी ह्या swing strategy मुळे गाठू शकली आहे. सो आता आपण आपल्या माझ्या कम्प्युटर स्क्रीनवरती जाऊया आणि मी तुम्हाला एक्सप्लेन करते की कोणती swing strategy आहे जी मी यूज करते.
सो आज मी तुम्हाला शिकवणार आहे की मी कोणती swing strategy यूज करते. खूप सोपी आणि साधी strategy आहे, पण तरीही ह्या swing strategy नी मला माझा मायनस टू झिरोचा प्रवास पूर्ण करण्यामध्ये हेल्प केलेली आहे. आणि खूप साऱ्या लोकांना असं वाटत असतं की swing strategies आपल्याला चांगला आर ओ आय बिल्ड करून देतील का नाही, पण आत्ता जी मी strategy तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे ती प्युअरली कॅश इक्विटी मार्केटमध्ये ट्रेड करते मी स्वतः आणि मी त्याचं रिझल्ट सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही बघू शकाल की काय पोटेन्शियल असतं कॅश इक्विटी मार्केटमध्ये सुद्धा trading करून काय लेवलचा आपल्याला आर ओ आय मिळू शकतो. सो आपण रुल्सनी सुरुवात करूया. सो कुठल्याही strategy ला पहिले रुल्स इम्पॉर्टंट आहेत की कोणते रुल्स आपण strategy चे डिफाईन करतोय आणि हे स्पेसिफिकली रुल्स मध्ये काय काय येतं ते सुद्धा मी लिहिता लिहिता तुम्हाला एक्सप्लेन करते. सो पहिलं आहे टाइम फ्रेम. तर ही swing ची strategy आहे आणि swing strategy मध्ये साधारणतः आवरली, डेली हे अशा पद्धतीचे टाइम फ्रेम आपण वापरू शकतो. आणि पॅसिव्ह जर ट्रेडर असाल तुम्ही, तुम्ही ऍक्टिव्ह ट्रेडर नसाल तरी सुद्धा ही strategy तुम्ही एक्झिक्यूट करू शकता, कारण की ही आवरली चार्टवरती काम करते. ठीक आहे, तर टाइम फ्रेम आवरली आपण कन्सिडर करणार आहे. आणि इन्स्ट्रुमेंट कोणते आहेत, तर इन्स्ट्रुमेंट आपल्याला कॅश इक्विटी इन्स्ट्रुमेंटमध्ये आपण ट्रेड करणार आहे. त्याच्यानंतर एंट्रीचे जे रूल्स आहेत, तर एंट्री क्रायटेरिया असा आहे की मला अशा पद्धतीचे स्टॉक शोधायचे की ज्यांचा डेलीचा जो क्लोज आहे हा greater than ten E M A आहे आणि ten E M A greater than twenty E M A आहे. सो असे स्टॉक्स मी शोधणार आहे. तर या क्रायटेरियाचं मूळ काय आहे, तर या क्रायटेरियाचं मूळ आहे की मला ट्रेंडिंग स्टॉक शोधायचे आहेत, बुलिश ट्रेंडिंग स्टॉक शोधायचे आहेत. त्याच्यानंतर जेव्हा मला असे स्टॉक्स मिळतील तेव्हा मी चेक करणार आहे की माझा hourly close is greater than my previous week high.
ओके, जर का मला हा ब्रेकआउट मिळाला, म्हणजे प्रिव्हियस वीकचा हायचा ब्रेकआउट मी चेक करणार आहे की last hourly candle closed above my previous week का high. To be precise, actually हे ग्रेटर दॅन नसून it is actually cross over and closed. ठीक आहे, cross over and closed above previous week high, अशा पद्धतीने आपण हा ब्रेकआउट ट्रेड करणार आहोत. मेनली आपण volume greater than five lakh वाले स्टॉक्सच इथे टार्गेट करणार आहोत आणि ज्यांची प्राइस ही साधारणतः ग्रेटर दॅन हंड्रेड रुपीज आहे असे स्टॉक आपण कॅश इक्विटीवाले घेणार आहोत. ठीक आहे, तर हे झाले माझे एंट्रीचे रूल्स. सो माझं एस एल कुठे असणार आहे, तर जी माझी ब्रेकआउट कॅन्डल आहे त्याचा लो हा माझा एस एल असणार आहे आणि that too on closing basis. ठीक आहे, सो क्लोजिंग बेसिसचा एस एल म्हणजे काय, जर का एखादी रेड रेड कॅन्डल ह्या ब्रेकआउट कॅन्डलच्या लोच्या खाली क्लोज झाली तरच मी तिथे एस एल घेणार आहे. ठीक आहे, एस एल मी सिस्टीम मध्ये नाही टाकणार आहे कारण की हा क्लोजिंग बेसिसवरचा एस एल आहे. सो एखाद्या व्हिडिओमध्ये मी डेफिनेटली एक्सप्लेन करीन की क्लोजिंग बेसिस आणि ऑन हिट बेसिसचे एस एल काय असतात आणि त्याचे ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस काय असतात. पण swing trading मध्ये आणि that to cash equity सेगमेंटमध्ये I prefer taking closing basis S L. Okay, आता टार्गेट कुठे घेणार आहोत आपण? So minimum target is one is to two and definitely you can keep fix target. आता अलोकेशन जे आहे, सो जर का माझ्याकडे कॅपिटल आहे वन लॅकचं, ठीक आहे, सो वन लॅकच्या कॅपिटलला मी डिवाइड करणार करणार आहे फोर स्टॉक्समध्ये. सो फोर स्टॉक्स म्हणजे काय, तर ट्वेंटी फाय के इच असं मी अलोकेशन करणार आहे. That means एका स्टॉकला पंचवीस हजार पेक्षा जास्त मी कॅपिटल अलोकेट नाही करणार आहे आणि रिस्क पर ट्रेड मी ठेवणार आहे जेव्हा की माझं वन वन लॅकचं कॅपिटल आहे, सो वन पर्सेंट नुसार वन थाउजंड रुपीजची माझी रिस्क असणार आहे. सो मला माहिती आहे की आता प्रत्येक ट्रेडमध्ये माझी एक हजारची रिस्क आहे आणि माझं प्रॉफिट झालं तर वन एस टू टूचं टार्गेट असल्यामुळे माझं प्रॉफिट जर झालं तर ते दोन हजार असणार आहे. सो क्लोजिंग बेसिसच्या एस एल मुळे असं होऊ शकतं की एक हजार पेक्षा कधी कधी थोडासा जास्त मोठा एस एल घ्यायला लागू शकतो, पण at the same time target सुद्धा मला कधी कधी मोठे मिळू शकतात, कारण की swing strategy आहे, गॅप अप वगैरे झालं तर मग त्या सिनारिओमध्ये मला मोठे टार्गेट सुद्धा मिळू शकतात. But currently let stick to one is to two risk reward. ठीक आहे, सो आता आपण बघूया एखाद्या चार्ट वरती जाऊन हे रूल्स कसे एक्झिक्यूट करायचे. ठीक आहे, तर मी आता trading व्ह्यूच्या चार्ट वरती जाते. एक इथे स्टॉक सिलेक्ट केलेला आहे मी कल्याण ज्वेलर्स. आता आपल्याला डेली टाइम फ्रेमला जायचंय आणि डेली टाइम फ्रेमला जाऊन इथे मी फोर ई एम ए म्हणून एक इंडिकेटर आहे. सो हा कस्टमाइज्ड इंडिकेटर आहे, पब्लिक इंडिकेटर आहे, तुम्ही सुद्धा डेफिनेटली वापरू शकता, कारण की trading व्ह्यू मध्ये जर तुम्ही फ्री व्हर्जन वापरत असाल तर तुम्हाला फक्त दोन इंडिकेटर वापरता येतात आणि ह्या एकाच इंडिकेटरमुळे तुम्हाला चार ई एम ए च्या व्हॅल्यूज तुम्हाला वापरता येतील. ठीक आहे. सो आता इथे मी दोन ई एम ए इथे प्लॉट केलेले आहेत, जे की आहे टेन ई एम ए आणि ट्वेंटी ई एम ए. तुम्ही इथे बघू शकता लेंथ टेन आणि ट्वेंटी. सो जो टेन आहे तो माझा रेड कलरमध्ये आहे, ट्वेंटी आहे तो माझा येलो कलरमध्ये आहे. मी ओके करते. आता आपण जस्ट बघूया, मी सिनारिओज काही डिस्कस करते. सो let's say आता तुम्ही इथे जर बघाल व्हॅल्यू, आपण ही ग्रीन लाईन जी आहे ती मी डिलीट करते. तर इथे जर बघाल तर साधारणतः तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, ठीक आहे. तर ह्या दिवसा ह्या दिवसांच्या मध्ये डेली मध्ये माझं क्लोजिंग हे ऑलवेज टेन ई एम एच्या वरती राहिलंय आणि ten E M A greater than twenty E M A. So हा क्रायटेरिया सॅटिस्फाय झालेला आहे. तर आपण पर्टिक्युलरली तेवीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर याच्यामध्ये आपल्याला आवरली कॅन्डलला जायचं आहे. सो तेवीस ऑक्टोबरला मी जाते पहिले तर, आणि आता आपण प्लॉट करूया वीकली हाय, प्रिव्हियस वीकचा हाय. ठीक आहे. सो आता तेवीस तारखेला जेव्हा ही कॅन्डल कंप्लीट झाली असणार आहे तर आपल्याला तेवीस तारीख बघायची नाहीये, त्याच्या पुढचा दिवस आपण बघूया. सो त्या सिनारिओमध्ये तेवीस तारीख गेल्यानंतर चोवीस तारखेला वीकच्या हायच्या वरती क्लोजिंग नाहीये. सो हे ब्लॅक कलरची जी डॉटेड लाईन आहे ना, हा प्रिव्हियस वीकचा हाय आहे. ठीक आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता, दिस is my previous वीकचा हाय आणि दिस is my previous वीकचा हाय. आणि तुम्ही इथे बघू शकता की जेव्हा मला यांनी प्रिव्हियस वीकचा हाय ब्रेकआउट दिलेला आहे तर ह्या कॅन्डलच्या जी ब्रेकआउट कॅन्डल आहे त्याच्या खाली माझा स्टॉप लॉस आहे. आणि मी काय म्हटलं की क्लोजिंग बेसिसवरती स्टॉप लॉस आहे. सो ही कॅन्डल आली एक खाली, ठीक आहे, पण बिफोर that इथेच ऍक्च्युली माझा one is to two target hit झालेला आहे. सो इथे माझी बाय एंट्री होती आणि इथे माझं टार्गेट होतं. सो आता आपण कन्सिडर करूया की जर का माझ्याकडे एक लाख रुपये अकाउंट साईज आहे आणि रिस्क मी वन पर्सेंटची लावत आहे तर इथे एंट्री काय असणार आहे माझी पाचशे सहा. ठीक आहे. तर आपण आता इथे पाचशे सहा रुपयाची एंट्री आपण कन्सिडर करूया आणि स्टॉप लॉस आहे पाचशे दोन रुपयाचा. ठीक आहे. तर मी इथे जातीये आणि पाचशे दोन रुपयाचा आपण स्टॉप लॉस लावत आहे. तर ही माझी वन एस टू टू म्हणजे किती माझं एक्झिट पाचशे चौदाला माझं एक्झिट असणार आहे. आणि मी किती क्वांटिटी बाय करू शकते तर दोनशे पन्नास क्वांटिटी मी इथे बाय करू शकते, असं मला trading व्ह्यूच्या कॅल्क्युलेशन नुसार हे जे लॉंग strategy चं जे टूल आहे याच्यामध्ये दिसतंय. पण का मी दोनशे पन्नास क्वांटिटी ह्याची पाचशे सहा रुपयाला बाय करू शकते का? तर दोनशे पन्नास गुणिले पाचशे सहा, राईट. तर असं केल्यानंतर मला एक लाख सव्वीस हजार पाचशे एवढी अमाऊंट येते, जी की मी अलोकेट नाही करू शकत, कारण की माझं कॅपिटलच एक लाखाचं आहे आणि आपण जे काही डिसाईड केलंय त्यानुसार आपण प्रत्येक स्टॉकला पंचवीस हजारच अलोकेट करणार आहे. सो आयडियली त्या सिनारिओमध्ये मला पंचवीस हजार डिवायडेड बाय जी माझी एंट्री प्राइस आहे फाय झिरो सिक्स, म्हणजे फॉर्टी नाईन शेअर्स मी इथे फक्त बाय करू शकते. So instead of two fifty quantity मला फक्त फॉर्टी नाईन शेअर्स बाय करायचे. सो अशा पद्धतीने तुम्ही जे कॅल्क्युलेशन आहे position sizing basically, so position sizing based on risk reward आणि नंतर पोझिशन सायझिंग बेस्ड ऑन तुमचं कॅपिटल अलोकेशन पर ट्रेड, त्यानुसार तुम्हाला रिफाईनमेंट करायला लागतं. आणि तुम्ही बघू शकता इथे की कशा पद्धतीने one is to two target immediately hardly twenty सेव्हन्थला trade घेतलेला आहे आणि ट्वेंटी एटला आपलं टार्गेट आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा बघू शकतो की एखादा दुसरा आपण स्टॉक कन्सिडर करूया. जर ठीक आहे, सो पराग मिल्क हा मी स्टॉक कन्सिडर करते. तुम्ही इतरही स्टॉक बघू शकता. उदाहरणादाखल मी आता इथे हे दोन स्टॉक डेमॉन्स्ट्रेट करून दाखवतेय. ठीक आहे, तर डेलीच्या चार्टमध्ये आपण गेलो आणि टेन आणि ट्वेंटीचा ईएमए आपण इथे लावलेला आहे. सो टेन ट्वेंटीच्या ईएमए नुसार तुम्ही इथे बघू शकता की ह्या ठिकाणी सतरा ऑक्टोबरला माझा क्रायटेरिया मीट होतोय डेलीच्या सिनारिओमध्ये आणि सतरा ऑक्टोबर ते तुम्ही इथे पाहू शकता की वीस नोव्हेंबर पर्यंत हा daily close above ten E M A आणि ten E M A above twenty E M A राहिलेला आहे. तर आता आपण सतरा ऑक्टोबरचा चार्ट बघूया आणि हे मी आधीचे डिलीट करते. ठीक आहे, सो सतरा ऑक्टोबरला आपण जर जाऊन बघितलं अवरलीमध्ये, अवरलीमध्ये मला प्लॉट करायचा आहे वीकली हाय आणि मी सतरा ऑक्टोबरचा चार्ट एकदा बघतीये. ठीक आहे, सो सतरा ऑक्टोबर आपण सोडून देणार आहे कारण की त्या दिवशी तो दिवस पूर्ण झाल्यानंतर ऍक्च्युली मला बघ बघायला मिळणार, राईट, की तो त्या दिवशी close is above ten E M A आणि ten E M A is above twenty E M A. So आता इथे बघू शकतो आपण की एक वीस ऑक्टोबरला एक्झॅक्टली पहिल्याच कॅन्डलला, पहिली जी एक तासाची कॅन्डल क्लोज झाली आहे तर तिने वीकली हायचा ब्रेकआउट दिलाय. सो वीकली हाय काय आहे माझा, हा ब्लॅक कलरची लाईन आहे, हा वीकली प्रिव्हियस वीकचा हाय आहे आणि त्याचा ब्रेकआउट दिलाय आणि मी आता एंट्री घेतलेली आहे आणि वन एस टू टूचं माझं टार्गेट आहे. सो अशा पद्धतीने हे मी ट्रेड करू शकते. आता इथे एंट्री कितीची होईल, टू नाईन्टी फोरची होईल let's say. ठीक आहे, सर आपण टू नाईन्टी फोर ला एंट्री घेतलेली आहे. स्टॉप लॉस कितीचा आहे, टू एटी फायचा आहे. ब्रेकआउट कॅन्डलचा लो हा माझा स्टॉप लॉस आहे. सो टू एटी फायचा माझा स्टॉप लॉस आहे. असं कन्सिडर करता मला वन एस टू टू जो आहे तो साधारणतः या व्हॅल्यूला मला वन एस टू टू माझा हिट होणार आहे थ्री वन टू. ठीक आहे. सो तीनशे बारा रुपयाचं माझं टार्गेट आहे आणि तुम्ही बघू शकाल ह्या कॅन्डलमध्ये माझं तीनशे बारा रुपयाचं टार्गेट आलंय. सो आता अगेन इथे कॅल्क्युलेशन जी क्वांटिटी आहे तर एक लाखाचं कॅपिटल आहे, वन पर्सेंटची रिस्क आहे. त्या सिनारिओमध्ये मला वन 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 एवढी क्वांटिटी मी बाय करू शकते at value two ninety four. ठीक आहे. तर आपण आता इथे कन्सिडर करूया one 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 into two ninety four. असं बघितलं तर इथे बत्तीस हजाराचं अलोकेशन आहे, पण माझ्या रूलनुसार मी पंचवीस हजारच अलोकेट करणार आहे. So me twenty five thousand divided by two ninety four. ठीक आहे. सो ऍक्च्युली मी एटी फाय क्वांटिटीज घेतली पाहिजे आणि ना की मी ट्रिपल वन एवढी क्वांटिटी नाही घेतली पाहिजे. न घेता मी actually eighty five quantities trade केली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की पुन्हा एकदा आपण डेलीमध्ये जाऊया. सो ऍक्च्युली इथे सुद्धा नेक्स्ट नेक्स्ट टाइम जेव्हा हे टार्गेट हिट झाल्यानंतर ह्या नेक्स्ट वीकमध्ये सुद्धा अजून एक ब्रेकआउट आला होता, कारण की माझी डेलीची कंडिशन तर सॅटिस्फाईड आहे. सो इथे आपण बघूया की का हा माझा ब्रेकआउट सस्टेन झालाय आणि आपण बघू शकता की इथे ह्या कॅन्डलला माझं टार्गेट हिट झालेलं आहे आणि स्टॉप लॉस माझा एवढाच होता. सो क्वांटिटीचं कॅल्क्युलेशन मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे आणि हे कशा पद्धतीने आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा डेली चार्टमध्ये जाऊन बघूया की एक्झॅक्टली अजून कुठे आपली कंडिशन सॅटिस्फाईड होत होती का. सो हे आपल्याला ह्या सिनारिओमध्ये हे दोन ट्रेड आपल्याला दिसलेले आहेत, पण आपण आधीचाही सिनारिओ एकदा चेक करूया की आधी कधी असं झालं होतं का. तर आपण बघू शकतो की जेव्हा तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ह्या वेळेला माझी डेलीची कंडिशन सॅटिस्फाय होत होती. सो आपण बघूया तीन सप्टेंबरला आवरली कॅन्डलला जाऊन. आता मी पुन्हा एकदा तीन सप्टेंबर आवरली कॅन्डल ओपन करते. ठीक आहे. सो आपल्याला तीन सप्टेंबर सोडून द्यायचा आहे कारण की त्याच्यानंतर ऍक्च्युली आपल्याला ट्रेड बघायचा आहे. सो बेसिकली प्रिव्हियस वीकचा हाय ला इंटरसेक्ट करून कोणती कॅन्डल क्लोज झाली आहे, म्हणजे ब्लॅक लाईनला इंटरसेक्ट करून, तर ही आपल्याला इथे आपल्याला बघायला मिळते की ही कॅन्डल क्लोज झाली आहे. इथे आपण जर स्टॉप लॉस ठेवला आणि माझं टार्गेट जर वन एस टू टूचं असेल तर वन एस टू टूचं टार्गेट माझं ह्या मोठ्या कॅन्डलला आलेलं आहे. सो अशा पद्धतीने फक्त सिम्पल रूल्स आपल्याला लक्षात घेऊन swing trading करता येतं. आता मोस्टली लोकांना काय वाटतं की जोपर्यंत माझ्या trading strategy चे रूल्स असे खूप कॉम्प्लिकेटेड नाहीये तोपर्यंत ती strategy खूप भारी नाहीये, पण असं काही नसतं. अगदी खूप सिम्पल, म्हणजे मी माझं तर असं म्हणणं आहे की जी strategy चे रूल्स तुम्ही खूप सिम्पल ठेवाल आणि खूप सिम्प्लिसिटीने, अगदी म्हणजे पाच वर्षाच्या मुलाला सुद्धा ती strategy तुम्ही समजून सांगू शकता ना, अशी जर तुमची strategy असेल आणि त्याच्यामध्ये जर रिस्क रिवॉर्ड आणि तुम्ही एक्झिक्युशन खूप चांगल्या पद्धतीने केलं, व्यवस्थित प्लॅनिंगनी केलं, तर डेफिनेटली ती strategy सुद्धा तुमच्यासाठी काम करते. तर ही एवढी सिम्पल strategy वापरून मला माझा ब्रेक इव्हन पर्यंतचा प्रवास पूर्ण करता आलेला आहे. So thanks to my mentor की त्यांनी मला ही strategy शिकवली. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की ह्या strategy चे माझे जे जर्नल आहे, तर मी थोडासा जुना डेटा दाखवते, ठीक आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता की हे माझ्या strategy चं जर्नल आहे. सो बरेच जणांनी असंही विचारलेलं की जर्नलिंग तुम्ही कसं करता. सो युजली जर का तुम्ही खूप बिगिनर असाल तर त्या सिनारिओमध्ये तुम्हाला जर्नलिंग करताना काही कमेंट, सायकोलॉजिकल जे गोष्टी आहेत की बाबा एंट्री घेताना माझे काय सायकोलॉजिकली मी विचार करत होते किंवा काय थॉट प्रोसेस होती ते सगळं तुम्ही लिहू शकता. पण हे थोडंसं ऍडव्हान्स जर्नल मी बनवते, तर त्याच्यामध्ये मी डेट, स्टॉकचं नाव, एंट्री प्राइस, कधी एंट्री घेतली, कुठल्या टायमिंगला एंट्री घेतली, किती क्वांटिटी, आणि इथे तुम्ही बघू शकाल की माझं कुठलीही क्वांटिटी ट्वेंटी फाय थाउजंडच्या वरती एक्सीड नाही झालेलं आहे. तर total entry is basically entry price into quantity. त्याच्यानंतर एस एल मी कुठला ठेवलेला आहे, एक्झिट प्राइस काय आहे, एक्झिट डेट काय आहे, एक्झिट टाइम काय आहे आणि टोटल एक्झिट, आणि पुढे आहे माझं पी अँड एल, ठीक आहे. त्याच्यानंतर एक्झिट रिझन मी लिहिलेलं आहे की टार्गेट अचीव्ह झालंय का एस एल हिट झालाय, त्यानुसार रिझनिंग केलेलं आहे. आणि ओ पासनं आहे जे पुढचे सगळे जेवढेही कॉलम तुम्ही बघू शकता ना, हे सगळे अनालिसिसचे कॉलम असतात. सो जेव्हा तुम्ही कधी डेटा कलेक्ट करता, म्हणजे थोडक्यात तुम्ही जर्नल करता, त्या जर्नलचा पुढचा स्टेप असतो की तुम्ही त्या जर्नलचं अनालिसिस करायचं असतं. आणि मी थोडक्यात सांगते, मे बी आपण अनालिसिस हा विषय ऑल टुगेदर कम्प्लिटली एका वेगळ्या व्हिडिओमध्ये कव्हर करू शकतो. पण जेव्हा तुमच्याकडे जर्नल असतं, आता एवढं मोठं जर्नल आहे, त्याच्या वेळेलाच आपल्याला हे लिहायचं असतं की अजून मी वेगळ्या पद्धतीने जर एक्झिट घेतले असते, जसं की माझा target one is to one point five असतं किंवा माझं target one is to three असतं किंवा नाईन ई एम ए नुसार मी एक्झिट केलं असतं किंवा मी half quantity one is to two, half quantity one is to three असं जर एक्झिट वापरले असते तर माझं काय पी अँड एल असतं, ठीक आहे. आणि ऑल टुगेदर ह्या सगळ्याला धरून एक आपलं फायनल आपल्याला एक रिपोर्ट बनवता येतो की ज्याच्यामध्ये बेसिकली आपण लिहू शकतो की नंबर ऑफ ट्रेड्स किती, विनर्स किती होते, लुझर्स किती होते आणि त्याच्यानंतर विन रेट किती होता, ठीक आहे. आणि कॅपिटल किती वापरलंय, प्रॉफिट किती झालंय, टोटल आर ओ आय किती आलेला आहे आणि त्याच्यावरनं माझा मंथली ऍव्हरेज आर ओ I किती आहे. सो हे ऍक्च्युअल एक्झिक्युशन एक मी एक वर्षासाठीचा हा डेटा काढलेला आहे, तर त्यानुसार तुम्ही बघू शकता की फॉर्टी थ्री पर्सेंटचा टोटल आर ओ I आलेला आहे. आणि इथे जस्ट मी सांगू इच्छिते की हा नेट आर ओ I आहे, हा ग्रॉस आर ओ I नाही आहे. ठीक आहे. सो नेट आर ओ I आणि ग्रॉस आर ओ I मध्ये डिफरन्स असा आहे की नेट आर ओ I मध्ये आपण जे काही कॉस्ट आहे trading ची ती सगळी इन्क्लूड केलेली आहे, कारण की this is the actual profit, net profit and not the gross profit. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की three point six percent is the average monthly R O I. आणि ह्याच्यावरनं तुम्हाला लक्षात आलं असेल की एक swing strategy खूप सिम्पल ज्याचे रूल्स आहेत अशी strategy वापरून सुद्धा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने इयरली आर ओ I काढू शकता. फक्त एवढीच गोष्ट आहे की तुम्हाला ती strategy एक्झिक्यूट करायला लागते आणि खूप कन्सिस्टंटली ह्या गोष्टीवरती काम करायला लागतं. I hope तुम्हाला जो तुमचा प्रश्न होता की swing strategy कशा पद्धतीने ट्रेड करायची आणि खरोखर swing मध्ये किती आर ओ I मिळू शकतो, तर डेफिनेटली तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आणि जर का तुम्हाला असेच काही व्हिडिओज मी बनवावे असं वाटत असेल तर डेफिनेटली मला कमेंट करून कळवा. मला आवडेल त्या त्या विषयांवरती व्हिडिओज बनवायला. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much. Bye bye.